नमस्कार, मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांचे देशासाठी समान योगदान, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे दुर्लक्ष का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांचे देशासाठी अतुलनीय योगदान आहे. महात्मा गांधींनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अहिंसात्मक आंदोलनाचं नेतृत्व केलं, तर डॉक्टर बाबासाहेबांनी देशाला संविधानाच्या माध्यमातून एक आदर्श लोकशाही मार्गदर्शन दिलं. या दोघांनी वेगवेगळ्या प्रकारे देशाला प्रगतीचा मार्ग दाखवला. मात्र यांच्या ऐतिहासिक वस्तूबाबत सरकारी धोरणांमधील भेदभाव आज जागृत महाराष्ट्र न्यूजने अधोरेखित केला आहे. गुजरातमधील साबरमती आश्रमात महात्मा गांधी यांच्या ऐतिहासिक वस्तू रासायनिक प्रक्रियेच्या माध्यमातून योग्य प्रकारे जतन केल्या आहेत. सरकारने आश्रमाच्या विकासासाठी बाराशे कोटीची तरतूद करून त्या ठिकाणी पर्यटकांसाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यातून महात्मा गांधी यांच्या योगदानाचा योग्य सन्मान करण्यात आला आहे. दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी वापरलेला टायपरायटर चिंचोलीच्या शांतिवन संग्रहालयात चार वर्षापासून धूळ खात पडला आहे. अनुकूल वातावरण नसल्यामुळे या ऐतिहासिक टायपरायटरचा योग्य सांभाळ होत नाही. यामुळे संविधान निर्मितीच्या या ऐतिहासिक वारशाला योग्य प्रोत्साहन आणि जतन मिळत नाही, ज्यामुळे बाबासाहेबांच्या योगदानाचा अपमान झाल्याचे जाणवते. महात्मा गांधी यांच्या वस्तूसाठी इतका मोठा निधी उपलब्ध होतो, मात्र बाबासाहेबांच्या वस्तूसाठी निधी टंचाई का? या संविधान निर्मितीच्या ऐतिहासिक वारशाला दुर्लक्षित ठेवून भावी पिढीला देशाच्या खऱ्या वारशापासून दूर ठेवले जात आहे. रहा जागृत, पहा जागृत, जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.